नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कल्लू यादव यांना ठार करण्यासाठी चाळीस लाख रुपयाची सुपारी, नऊ आरोपी पोलिसांच्या ताब्यात, मुख्य आरोपी फरार, एक बंदूकसह तीन कारतूस जप्त. गोंदिया दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गोंदिया जिल्हा प्रमुख पंकज यादव यांचे छोटे बंधू माजी नगरसेवक लोकेश उर्फ कल्लू यादव यांच्यावर अकरा जानेवारीला गोळीबार करण्यात आला होता. या घटनेत त्यांच्या कमरेला गोळी लागून ते जखमी झाले होते. त्यांच्यावर सध्या नागपूर येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून या प्रकरणात गोंदिया पोलीस कसून चौकशी करत आहे. सध्या पोलिसांनी एकूण नऊ आरोपींना अटक केली असून बावीस जानेवारीपर्यंत सर्व आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सुरुवातीला चार आरोपी व त्यानंतर पुन्हा पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तर या सर्व आरोपींकडून एक नग पिस्टल व तीन नग जिवंत कारतूस, दोन मोटारसायकलसह चार मोबाईल पोलिसांनी जप्त केले आहे. तर या घटनेचा मास्टरमाइंड असलेला प्रशांत मिश्रा अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. या घटनेनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख पंकज यादव यांनी देखील पत्रकार परिषद घेत गोंदिया शहरामध्ये सुरू असलेल्या अवैध धंदे तत्काळ बंद करण्यात यावेत व गोंदिया जिल्ह्यात होणारी गुन्हेगारी कमी करण्या कमी व्हावी अशी मागणी पत्रकार परिषदेतून केली आहे. समाजाचे काम करणारे लोकप्रतिनिधी यांच्यावर असे दिवसा ढवळ्या हल्ले होत असतील तर सामान्य व्यक्ती खरंच सुरक्षित आहे का, असा प्रश्न देखील पंकज यादव यांनी उपस्थित केला आहे. प्रमोद मडामे उपविभागीय पोलीस अधिकारी यांना पत्रकारांनी काही प्रश्न विचारले असता त्यांनी उपस्थित वेळी स्पष्ट उत्तर दिले नाही. पत्रकार यांचे म्हणणे होते की यादव यांना ठार करण्यासाठी तब्बल चाळीस लाख रुपयाची सुपारी देण्यात आली होती, तर काही रक्कम देखील आरोपींना देण्यात आली आहे असे काही वृत्तपत्रात देखील बातम्या आल्या आहेत. मात्र या संदर्भात खुली माहिती देऊ शकत नाही असे प्रमोद मडामे बोलले. मात्र काही वृत्तात वृत्तपत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गोळीबार करणाऱ्यांनी प्रकरणातील आरोपींना फक्त पाच हजार रुपये ॲडव्हान्स म्हणून दिले होते. आर्थिक व्यवहाराचा हा वाद आहे. सुपारी घेणाऱ्यांनी आपल्यावर संशय येऊ नये यासाठी कोणताही गुन्हेगारी रेकॉर्ड नसलेल्या तरुणांची निवड केली. सुपारीच्या चाळीस लाखांपैकी फक्त पाच हजार रुपये आणि बंदूक आरोपींपर्यंत पोहोचवण्यात आली. काम झाल्यावर उर्वरित पैसे दिले जातील असे ठरले होते. या प्रकरणात आणखीन आरोपी पुढे येणार असल्याचे बोलले जात आहे. हल्ला करणाऱ्या आरोपी विरोधात पोलीस स्टेशन गोंदिया शहर येथे अपक्रमांक अकरा ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे सात चौतीस भादवी सह कलम तीन पंचवीस भाहका अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपी नामे एक गणेश शिवकुमार शर्मा व एकवीस वर्ष, राहणार भिंडी लेआउट वरोडा.
तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर. आरोपी क्रमांक दोन आहे अक्षय मधुकर मानकर, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार सम्राट ग्राउंड, शिक्षक कॉलनी, कळमेश्वर, जिल्हा नागपूर. आरोपी क्रमांक तीन आहे धनराज उर्फ रिंकू व राजेंद्र राऊत, वय बत्तीस वर्ष, राहणार कुंभारनगर, गोंदिया. आरोपी क्रमांक चार आहे नागसेन बोधी मंतो, वय एकचाळीस वर्ष, राहणार गौतम बुद्ध वार्ड, श्रीनगर, गोंदिया. आरोपी क्रमांक पाच आहे शुभम विजय हुमणे, वय सत्तावीस वर्ष, राहणार भीमनगर, गोंदिया. आरोपी क्रमांक सहा सुमित उर्फ पंची विकास डोंगरे, वय तेवीस वर्ष, राहणार कुंभारनगर, गोंदिया. आरोपी क्रमांक सात आहे रोहित प्रेमलाल मेश्राम, वय बत्तीस वर्ष, राहणार कुंभारनगर, गोंदिया. आरोपी क्रमांक आठ आहे नितेश उर्फ मोनू लखनलाल कोडापे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार वीरगाव तिरोडा, हल्ली मुक्काम कुंभारेनगर, गोंदिया. आरोपी क्रमांक नऊ आहे मयूर उर्फ साणू विजय रंगारी, वय सत्तावीस वर्ष, राहणार सिंगलटोली, आंबेडकर वार्ड, गोंदिया. असे सर्व आरोपी आहेत.
आकडा वगैरे दिला आहे त्यांनी.
नाही, असं निश्चित असं काही शेअर करताना येणार नाही, आता तपासाचा भाग आहे.
सर, तो सर वृत्तपत्रात दिलाय चाळीस लाखाची सुपारी देणार, मात्र पाच हजार रुपये ॲडव्हान्स दिले होते, हे सत्यता आहे का?
आता काही गोष्टी त्या आमच्या तपासाच्या दृष्टीने आता फार उघड करता येणार नाही आता समजा.
तो त्या वृत्तपत्राचा भाग आहे.
हा,
तो त्या वृत्तपत्राचा भाग आहे. विश्वसनीय माहिती.
नाही, ते लिबरल आहे, लिबर्टी आहे त्यांना, ते त्यांच्याप्रमाणे त्यांचे काही सोर्सेस असतील, मला त्याबद्दल काही भाष्य नाही करायचं. पण आता जे काही आमच्याकडे ऑथेंटिक असेल, जसं जसं येईल त्या त्याप्रमाणे आपल्याला आपण आता.
सर.
कोण सर याच्यापूर्वी
याच्यामध्ये मुख्य आरोपी सद्यस्थितीमध्ये जे काही इन्व्हेस्टिगेशन झाले त्याच्यानुसार जे निदर्शनास येते ते म्हणजे प्रशांत मेश्राम हा मूळचा राहणारा गोंदिया इथलाच आहे. त्याचबरोबर अजून एक आरोपी जो निष्पन्न होतोय तो म्हणजे रोहित मेश्राम, तोही मूळचा इथला परंतु सध्या राहणारा हल्ली मुक्काम कळमेश्वर.
किती फायर झालं होतं सर अंदाजे?
आतापर्यंत मिळालेल्या आपल्या तपासातल्या आणि प्राथमिक माहिती आणि इंट्रोगेशनमधल्या माहितीप्रमाणे एक राऊंड फायर झाला होता जो जखमीला लागलेला आहे.
सर, जुन्या वैमनस्यातून वगैरे काय नेमका प्रकार आहे थोडा?
प्रायमा फेसी सध्याच्या इन्व्हेस्टिगेशननुसार, झालेल्या इंट्रोगेशननुसार, मिळालेल्या माहितीनुसार ज्याचं कोरॅबोरेशन जखमी आणि कालांतराने जे आरोपी अटक होतील यांच्याकडून जे कोरॅबोरेशन होईल तर त्याच्यानुसार जे काही निष्पन्न होईल ते होईल. परंतु सध्या मिळालेल्या माहितीनुसार जे काही त्यांचे आधीचे आर्थिक व्यवहार काही होते तर त्याच्यामध्ये साधारणपणे आठ नऊ महिन्यापूर्वी जे वितुष्ट निर्माण झालं होतं, देवाणघेवाणीचा जो विषय होता, तर याच्यातून हा प्रकार घडल्याचं साधारणपणे दिसून येत आहे.